नाही, ठीक आहे ना, ती थोडी खंत राहिली आमची, परंतु ठीक आहे, अं, त्यात आम्ही वेगळा विचार करू. शिंदे साहेबांना विचारून, वकिलांना विचारून मग सांगितलं त्याप्रमाणे, परंतु ते डिस्क्वालिफिकेशन व्हायला पाहिजे होतं हे असं आम्हाला सगळ्यांना वाटत होतं, पण नाही झालं, हरकत नाही. तो का आता निर्णय झालेला आहे, त्याचा त्यांनी स्वीकार करायला पाहिजे असं आम्हाला वाटतंय. आणि मी मगाशी सांगितलं, सत्याचा विजय तो झालेला आहे. आता त्यांनी थोडंसं समजायला पाहिजे, विचार करायला पाहिजे. अं, आम्ही वाट पाहू त्यांच्या विचाराची.
shivsena आमदार अपात्रता प्रकरणी मोठा निकाल समोर आला असून शिंदे गटाचे सोळा आमदार पात्र ठरले आहेत. शिंदे गट हीच खरी shivsena असल्याचंही आलेल्या निकालातून स्पष्ट झालंय. दरम्यान निकालाचे वाचन करत असताना विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी ठाकरे गटालाही दिलासा दिल्याचं कळतंय. ठाकरे गटाचेही आमदार पात्र ठरल्याचं त्यांनी म्हटलंय. shivsena नेते भरत गोगावलेंनी या संदर्भात खंत व्यक्त केली असली तरी उर्वरित निकालाचं त्यांनी स्वागत केलंय. ते नेमकं काय म्हणालेत पहा संपूर्ण व्हिडिओ.
अर्थ सत्याचा विजय झालेला आहे. आम्ही त्याही वेळेला सांगत होतो, कारण आदरणीय eknath shinde साहेब गटनेते असते वेळेला त्यांनी जे काय आमची मिटिंग घेऊन आम्हाला जे काय पद दिलेलं होतं पक्षप्रतोद पदाचं, आणि ते आम्ही ग्राह्य धरलं, मान्य केलं आणि सगळ्यांना व्हीप बजावले. ते आता स्वतः अध्यक्षांनी आपल्याला सांगितलं आणि आमचा व्हीप लागू कसा होतो तेही त्यांनी सांगितलं आणि आम्हाला प्रतोद म्हणून मान्यता दिली. आम्ही समाधानी आहोत आणि सत्याचा विजय झाला. धन्यवाद. क्या बोले? नहीं नहीं नहीं, ये फैसला हमारे पास आएगा, किधर आएगा ये हम लोग नहीं बता पाए थे, लेकिन हमारा दिल कह रहा था कि जो सही है उसका विजय हो जाएगा और वो हो गया है.
गोगावलेजी, ठाकरे गटाच्या आमदारांना निलंब त्यांचं देखील अपात्र व्हावं अशी तुमची याचिका होती, मात्र ती रिजेक्ट झाली आहे, तर त्याबद्दल काय सांगाल?
नाही, ठीक आहे ना, ती थोडी खंत राहिली आमची, परंतु ठीक आहे, अं, त्यात आम्ही वेगळा विचार करू. शिंदे साहेबांना विचारून, वकिलांना विचारून मग सांगितलं त्याप्रमाणे, परंतु ते डिस्क्वालिफिकेशन व्हायला पाहिजे होतं हे असं आम्हाला सगळ्यांना वाटत होतं, पण नाही झालं, हरकत नाही.
आता तुम्हाला मान्यता मिळालेली आहे. आता ते ठाकरे गटाचे उर्वरित आमदार आहेत, त्यांच्यावरती त्यांच्या विरोधात तुम्ही पुन्हा व्हीप बजावणार किंवा त्यांचं काय करणार?
ते आता आम्ही विचारविनिमय सगळे बसून करू आणि ठरवू, पण काळजी करायचं कारण नाही.
गोगावले, एक प्रश्न असा होता की आता विधानसभा अध्यक्षांनी असा निर्वाळा दिलाय की दोन हजार अठराचं नेतृत्व आणि पक्ष हे वैध नव्हतं. मग दोन हजार एकोणीसला जी विधानसभा निवडणूक झाली त्या एबी फॉर्मवरती उद्धव ठाकरेंची सही होती, मग त्याच एबी फॉर्मवरती तुम्ही निवडणूक लढवली आहे, तर तुमची आमदारकी वैध वैध म्हणायची का?
आता मगाशी जे काय अ, केसरकर साहेबांनी सांगितलं हे तुम्हाला कल्पना आहे, अभ्यास करून त्यांनी सांगितलेला विषय आहे, त्यामुळे खोलामध्ये आम्ही काही जात नाही. निर्णय चांगला झालेला आहे, त्याच्यामुळे थोडं आम्हाला आता जल्लोष म्हणू द्या. मग तुम्ही विचारा जल्लोष म्हणवाल का? आम्ही तुम्हाला सांगितलं होतं ज्यावेळेला निकाल लागेल त्यावेळेला, अगोदरच आपल्याला हे करून उपयोग नाही आहे. तर आता आम्हाला थोडं कार्यकर्त्यांमध्ये मिक्सअप होऊ द्या, ते वाट बघतायत आमची. ओके, हा ते आता बघूया ना काय करताय ते, पण जास्त मोठा जल्लोष आमचा असणार आहे.
तर संजय राऊत म्हणाले होते की मॅच ही फिक्स आहे, तर त्याबद्दल काय सांगाल? आणि
अरे मगाशी आपल्याला कल्पना दिली होती ना आम्ही की त्यांना स्वप्न पडतात आणि ते स्वप्न त्यांना सकाळी तुमच्या समोर नाही सांगितलं तर त्यांना परत रात्री झोप येत नाही, म्हणून त्यांनी तसं सांगितलं होतं. बोला. ठाकरे बरेच आहेत, त्यातले कुठले ठाकरे? ठाकरे बरेच आहेत, त्यातले कुठले ठाकरे? हा मग असं सांग ना, कारण आदित्य ठाकरे आहे, उद्धव ठाकरे आहे, राज ठाकरे आहे असं बोलतोय ते. नाही, ठीक आहे, जे का आता निर्णय झालेला आहे त्याचा त्यांनी स्वीकार करायला पाहिजे असं आम्हाला वाटतंय. आणि मी मगाशी सांगितलं सत्याचा विजय तो झालेला आहे, आता त्यांनी थोडंसं समजायला पाहिजे, विचार करायला पाहिजे. आम्ही वाट पाहू त्यांच्या विचाराची.
तर आता नव्याने संजय राऊतांचं स्टेटमेंट आलेलं आहे की भाजपकडे shivsena गहाण ठेवली असं संजय राऊत म्हणतात.
अरे आता सांगितलं ना, त्यांना स्वप्न पडतं आणि त्या स्वप्न तुम्हाला समोर सांगितल्याशिवाय त्यांना चैन पडत नाही. त्यासाठी आता रात्री काय स्वप्न पडतंय ते उद्या तुम्हाला कळल. त्यांना आमच्या शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.